नमस्कार मंडळी, साई गजमुख आर्ट स्टुडिओ विरार यांच्या संकल्पनेतून सादर करीत आहोत माघ शके 1944 सन 2023च्या माघी गणेशोत्सवाचे औचित्य साधून सर्व गणेश भक्तांसाठी एका गुणी कलावंताच्या स्मृतीस व इतिहासाला उजाळा देणारे अभिवादन. थोर संतांची जन्मभूमी व कर्मभूमी असलेल्या आपल्या या महाराष्ट्राला विविध संस्कृतींचा वारसा लाभला आहे. त्याचप्रमाणे वास्तुकला व शिल्पकला यांचा वारसा जपणाऱ्या आपल्या या महाराष्ट्राला जवळपास 1100 लेण्यांच्या रूपाने शिल्पकलेचा खजिनाच लाभला व तो जगासमोर आला. ही कला जोपासणारी अनेक कलावंत महाराष्ट्राच्या मातीने जन्माला घातले, ज्यांनी ही शिल्पकला मूर्तिकार रूपात आज मिती जिवंत ठेवण्याचा अतोनात प्रयत्न केला. अशा कलावंतांची नावं काळाच्या ओघात स्मृतीपटलावर लुप्त होताना दिसत आहेत, परंतु त्यांच्या हातून घडलेल्या कलाकृतीने इतिहास घडविला. सार्वजनिक गणेशोत्सव म्हटला की आपले मन आपसुकच मुंबईकडे धावते, ते म्हणजे लालबाग, परळ, चिंचपोकळी, गिरगाव इथे. कारण जिथे गगनचुंबी इमारती नव्हत्या तेव्हा तिथे आपल्या संकल्पनेतून गगनाला भिडणाऱ्या गणेश मूर्ती साकारणारे मूर्तिकार उदयास आले. सन 1977 साली लालबाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ गणेश गल्ली या मंडळाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षासाठी इतिहासात प्रथमच 22 फूट उंचीची कमळावर विराजमान अशी महाकाय मूर्ती घडविणारे मूर्तिकार श्री तुकाराम दत्ताराम वेलिंग म्हणजेच आपले सर्वांचे लाडके मास्तर दीनानाथ वेलिंग हे जगासमोर आले. मास्तरांबद्दल बोलायचे म्हणजे एखाद्या काजव्याने सूर्याला आरसा दाखवण्यासारखे होईल असे म्हणणे देखील अतिशयोक्ती ठरणार नाही. मास्तरांची मूर्ती लहान पण कीर्ती महान होती ही उक्ती सुद्धा सार्थ ठरणारी आहे. अत्यंत साधे व सरळ राहणीमान असणारे त्यांचे व्यक्तिमत्व होते. मास्तरांनी अनेक सुबक व मनमोहक मूर्त्या साकारून आपल्याला त्यांची भुरळ पाडणारा आनंद त्यांनी दिला. मूर्तिकार म्हणून मास्तरांच्या अखंड जीवनात अशा अनेक गोष्टी आहेत ज्या जनमानसात ठाऊक देखील नाही. या कलाक्षेत्रात त्यांचे जे योगदान व अतुलनीय त्याग आहे ते भविष्यातील प्रत्येक मूर्तिकारासाठी आदर्श ठरणार आहे.
शिल्पकलेत मूर्तिशास्त्राचा व शरीरशास्त्राचा सखोल अभ्यासक असणारे मास्तर तितकेच धार्मिक देखील भासतात. कारण मास्तर मूर्ती घडवत असताना मनोमन देवाची आराधना करत, देहभान विसरून आपल्या कलेशी ते एकरूप होऊन जात. आणि म्हणूनच की काय, प्रत्यक्ष विधात्याला देखील आपल्या भक्तीने प्रसन्न करून मूर्तीत प्रकट होण्यासाठी ते भाग पाडत. असा सजीवपणा त्यात साकारत की सर्व गणेश भक्तांना मंत्रमुग्ध करून त्यांच्या नजरा मूर्तीवरच खिळवून ठेवण्याची ताकद मास्तरांच्या कलेमध्ये होती. हेही तितकेच खरे. गणेश गल्लीच्या मंडळासाठी सन 1977 ते 1989 या 13 वर्षात मास्तरांनी घडवलेल्या त्या मूर्त्या म्हणजे जणू त्यांच्या आयुष्यातील 13 वर्षांची तपश्चर्या रूपी ग्रंथच. तर चला मग अनुभवूया सुप्रसिद्ध मूर्तिकार मास्तर दिनानाथ वेलींग यांच्या ग्रंथाचा प्रत्येक अध्याय. मास्तरांनी आपल्या जीवनात अनेक मैलाचे दगड पार केले. त्यांच्या जीवनातील त्यांची स्वतःची एक तीव्र इच्छा व स्वप्न म्हणजे आयुष्यात एखादी तरी भव्य दिव्य शिल्प आपल्या हातून घडावी ही होती. आणि ती पूर्णत्वास येण्यासाठी 1977 हे वर्ष उजाडले. आणि असे काही चमत्कार मास्तरांनी केले की गणेश गल्लीत 22 फुटी भव्य अशी श्रींची मूर्ती घडवली. आजपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर अखंड भारतात गणेश चतुर्थीत भव्य मूर्ती घडविणारे असा प्रसिद्धीचा ठसा उमटवणारे हे एकमेव मूर्तिकार म्हणजे मास्तर दिनानाथ वेलींग. मास्तरांनी श्रींची महाकाय मूर्ती घडवण्यापूर्वीच त्याचा संपूर्ण अभ्यास व नियोजन केलं होतं. प्रथम अभ्यास म्हणजे भव्यकाय मूर्ती साकारताना त्याला लागणारी ट्रॉली ही सुद्धा मास्तरांनी त्याचा आराखडा तयार करून ती बनवली. एवढेच नव्हे तर श्रींची मूर्ती घडविताना कोणत्याही प्रकारचा साचा न वापरता लोखंडी शीख आणि गवत वापरून थेट हाताने प्लास्टर ऑफ पॅरिसची 22 फुटी मूर्ती घडवली. दुसरा अभ्यास म्हणजे ट्रॉलीवर श्रींची मूर्ती साकारण्यापूर्वीच त्यांनी जो अभ्यास केला तो इथे समजून घेण्याजोगा आहे.
प्रथम ज्या आकाराची बांधणी तयार केली जाते त्याचे असे संतुलन साधायचे की मूर्ती एका विशिष्ट पद्धतीने डगमगेल व ट्रॉली वाहून नेताना मूर्तीला काही इजा होणार नाही अशी बांधणी करायची. तिसरा अभ्यास म्हणजे विसर्जनाच्या मार्गिकेचा. ते स्वतः मंडपापासून ते गिरगाव चौपाटीपर्यंत चालत जात आणि त्या मार्गातल्या अडथळ्यांचा, म्हणजेच रस्त्यालगतची झाडे, दिव्यांचे खांब व सर्वात महत्त्वाचे उड्डाणपूल यांचा अभ्यास करत. चौथा अभ्यास म्हणजे तासन तास समुद्रकिनारी बसून भरती ओहोटीच्या वेळेचे समीकरण व त्यांचा अभ्यास केला, जेणेकरून विसर्जनाच्या दिवशी मूर्ती योग्य वेळेत खोल समुद्रात नेता यावी यांचं नियोजन. वेलिंग मास्तर हे केवळ उंच मूर्ती घडवून स्वस्थ बसले नाहीत, तर ती सुखरूप विसर्जन होईपर्यंत त्या मूर्तीसोबत स्वतः जातीने हजर राहून एक मूर्तिकार म्हणून जबाबदारी पार पाडणारे एकमेव मूर्तिकार ठरले. तर चला मग, आपण मास्तरांनी लालबाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, गणेश गल्ली यांच्याकरता घडवलेल्या 13 वर्षातले श्रींचे दर्शन घेऊया. शेषशाही विष्णूच्या नाभी कमलातून ज्या ब्रह्माची स्वयं उत्पत्ती झाली, ज्यांना आपण या सृष्टीचे प्रजापती पितामह म्हणतो, ज्यांनी या समस्त सृष्टीची रचना केली, त्या कमळावर विराजमान झालेल्या हिरण्यगर्भाची ओळख पटवून देणाऱ्या स्वरूपाची आठवण करून देणारी सुबक अशी मुंबईच्या राजाची 22 फुटी उंच श्रींची मूर्ती साकारून मास्तरांनी गणेश गल्लीच्या मंडळात सर्वात उंच मूर्तीची मुहूर्तमेढ रोवली. पृथ्वीच्या उत्तर ध्रुवावर विराजमान परशु व अंकुशधारी श्रींची मूर्ती, दोन्ही पायात सर्प धरून आकाशात भरारी घेतलेल्या गरुडावर शंखचक्रधारी श्रींची मूर्ती, अष्टविनायकाचे दर्शन घडविणारी मूषकारूढ श्रींची मूर्ती, वृंदावनात गोपिकांचे चित्त हिरावून घेणाऱ्या सुमधुर मुरलीवादन करणाऱ्या श्रीकृष्ण अवतारातील श्रींची मूर्ती, शंखचक्रधारी त्रिमुखी सिंहासनाधीष्ट श्रींची मूर्ती, क्षीरसागरात शेष नागावर विराजमान श्रींची मूर्ती, शंखावर विराजमान श्रींची मूर्ती, डमरू त्रिशूळावरील श्रींची मूर्ती, ओंकारावर नर्तन करणारी श्रींची मूर्ती. पुराणात श्रीकृष्णाने आपल्या बालपणी यमुनेच्या डोहात उपद्रव करणाऱ्या 5 शीशधारी कालिया सर्पाचं दमन केलं, या कथेची आठवण करून देणारी श्रींची ही बालमूर्ती. त्यानंतर मास्तरांनी 1983 मध्ये एक अद्भुत कल्पना करून प्रज्वलित लामण दिव्यावर डाव्या पायाच्या अंगठ्यावर गोंडस बाल स्वरूपातील श्रींची मूर्ती साकारली.
आजही त्या मूर्तीबद्दल काही जनमानसात गैरसमज आहे, ज्या निव्वळ अफवाच होत्या, हेही तितकंच सत्य आहे. म्हणूनच त्यानंतर मास्तरांनी तब्बल सलग 7 वर्षे गणेश गल्ली व इतर मंडळांकरिता श्रींच्या मूर्त्या घडविल्या. तर चला मग त्या प्रज्वलित लामण दिवा व त्यावरील गोंडस बाळ मूर्तीचे आपण साक्षात दर्शन घेऊया. सन 1989 साली मास्तरांनी गणेश गल्लीच्या मंडळासाठीच सिंहासनाधिष्ठ अशी एकमेव श्री गणेश मूर्ती घडविली, ती शेवटचीच, कारण मास्तरांची प्रकृती यापूर्वीच खालावली होती. पण तरीही डॉक्टरांच्या पूर्ण वेळ सक्तीचा आराम करण्याचा सल्ला नाकारून त्यांनी मंडळासाठी जीवाची पर्वा न करता जे समर्पण केलं ते अतुलनीय आहे. आणि म्हणूनच मंडळाने सुद्धा त्यांच्या त्यागाचे मोल कधीच फेडता येणार नाही. म्हणून त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मास्तर दिनानाथ वेलींग या नावाचा महाप्रवेशद्वार आजही उत्सव कालावधीत साकारला जाते व त्यांनी घडवलेल्या याच शेवटच्या मूर्तीची प्रतिकृती कायमस्वरूपी पूजेची मूर्ती म्हणून दरवर्षी बनवण्याचा निर्धार करून आदराची श्रद्धांजली व पुष्पांजली वाहिली. आजपर्यंत मास्तर उंच मूर्तीच्या संकल्पनेचे जनक म्हणून ओळखले जातात व यापुढेही ते ओळखले जातील, यात तीळ मात्रही शंका नाही. म्हणूनच तर बोलावं असं वाटतं, बोल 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 22 फूट वाले की.